मागील वर्षी मान्सूननं दडी मारल्यामुळे देशातील अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. परंतु यंदा मान्सून मनसोक्त बरसणार आहे. संपूर्ण देशात ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान दमदार पाऊस होणार आहे. यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्त पडणार असल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. सरासरीच्या सुमारे 106% पाऊस पडेल असा अंदाज IMD कडून व्यक्त करण्यात आलाय. गेल्या वर्षी सरासरीपेक्षाही कमी पाऊस बरसल्यामुळं जानेवारी महिन्यापासूनच देशातील अनेक राज्यांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं यावर्षी तरी पुरेसा पाऊस पडावा अशी अपेक्षा आहे. ही अपेक्षा पूर्ण होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. देशात ऑगस्ट ते सप्टेंबर दरम्यान दमदार पाऊस होणार आहे. ला निनाच्या अनुकूल परिस्थितीमुळे पाऊस चांगला होणार असल्याची माहिती पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव एम. रविचंद्रन यांनी दिली आहे. 1971 ते 2020 दरम्यानच्या आकडेवारीनुसार यंदा दीर्घकाळ सामान्य पावसाचा अंदाज आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान 106% पाऊस पडणार आहे. तसंच देशातील 80% भागात सरासरीहून जास्त पाऊस पडणार आहे. ला निनाचा प्रभाव ओसरलाय, त्यामुळे यंदा मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.